महाराष्ट्र शासनाने हैदराबाद गॅझेट आणि सातारा गॅझेट यांचा आधार घेऊन मराठा समाजाला आरक्षण दिले आहे. कुणबी नोंदीनुसार देण्यात येत असलेल्या आरक्षणाचा आमचा विरोध नाही, मात्र सरसकट मराठा समाजाला ओसीबी प्रवर्गात समावेश करणं आणि चुकीच्या पद्धतीने कुणबी नोंदी घालण्याचे प्रकार यास ओबीसी समाजाचा पूर्ण विरोध आहे. हा विरोध नोंदवण्यासाठी कर्जत तालुका ओबीसी समाज संघटना महासंघ यांच्या वतीने कर्जत येथे प्रांत अधिकारी आणि तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले. कर्जत तालुका ओबीसी समाज संघटना महासंघ यांच्या वतीने अध्यक्ष तथा कर्जत तालुका आगरी समाज संघटना अध्यक्ष संतोष पेरणे यांच्या अध्यक्षतेखाली निवेदनं देण्यात आली.
हैदराबाद गॅझेटचा आधार घेऊन यावेळी मराठ्यांना ओबीसी आरक्षण देण्याचा निर्णय केला. तसा GR Maharashtra शासनाने 1 सप्टेंबर 2025 रोजी काढलेला आहे. या GRनुसार आमच्या OBCमधील ज्या 346 जाती आहेत त्यांच्यावर आणखी एक जात ॲड होण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. मराठा ही जात, या मराठा या जातीमध्ये कुणबी ही जात आहे आणि ही कुणबी ही जात यापूर्वीच OBCमध्ये प्रवर्गामध्ये ॲड आहे. तर त्यामुळे OBC प्रवर्गामध्ये कुणबी समाज आहे. ह्या समाजाला OBCच्या 346 जातीपैकी कोणी आत्तापर्यंत विरोध केला नाही आणि आत्ता देखील आमचा कोणाचा विरोध नाही. आम्ही कर्जत तालुक्यातील OBC ज्या 346 जाती त्याच्यापैकी 15 जाती या कर्जत तालुक्यात राहतात. त्या 15 जातींचे प्रमुख पदाधिकारी जे आहेत ते आज या ठिकाणी सन्माननीय प्रांत अधिकारी यांना निवेदन देण्यासाठी आलो. आणि हे निवेदन देत असताना महाराष्ट्र राज्यस्तरावर OBC महासंघाने जो आदेश आम्हाला दिलेला आहे त्याप्रमाणे आपण या ठिकाणी आज निवेदन दिलेलं आहे. या निवेदनानंतर 15 दिवसात जर शासनाने यावर कोणताही निर्णय घेतला नाही तर आपण राज्यस्तरावर आंदोलन सुरू करणार आहोत. त्या आंदोलनाची पूर्वदिशा म्हणून आपण या निवेदन देतोय. या निवेदनामध्ये एक महत्त्वाची गोष्ट आणखी एक आपल्याला आढळली. कर्जत तालुक्यामध्ये कुणबी ही जात दाखवून OBCचा प्रमाणपत्र मिळवण्याचा प्रयत्न सुरू आहे आणि असे काही नोंदी आहेत, त्या नोंदीमध्ये खाडाखोड केल्याचं देखील चित्र आहे. त्या खाडाखोड केल्याचं चित्र आम्ही प्रांत साहेबांच्या निदर्शनास आणून दिलेलं आहे आणि अशा खाडाखोडी होऊन OBC प्रमाणपत्र दिले जाऊ नये अशी इच्छा आहे आणि अशी विनंती देखील आम्ही केलेली आहे. या ठिकाणी आमच्या तालुक्यातील नाभिक असेल, माळी, नाभिक, माळी, साळी, तेली, त्याचप्रमाणे लोहार, शिंपी, गुरव या जातीचे, भटक्या विमुक्त या जातीचे पदाधिकारी उपस्थित आणि या ठिकाणी आज आपण निवेदन देत असताना पुढच्या येत्या गुरुवारी अलिबाग येथे देखील अशाच प्रकारचं निवेदन आपण देणार आहोत जिल्ह्याच्या वतीने. आणि हे सर्व सरकारला जागा करण्याचा आपला प्रयत्न आहे OBCच्या माध्यमातून. आणि सरकार जर जागा झाली नाही तर 15 दिवसात आपण राज्यव्यापी आंदोलन जाहीर करणार आहे. महासंघ जे जाहीर करणार त्या आंदोलनाला कर्जत तालुका OBC महासंघ, OBC समाज संघटना 100% पाठिंबा देणार, त्या आंदोलनात सक्रिय सहभाग होईल.
आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं.
त्यावेळी लोहार समाज राज्य अध्यक्ष अण्णासाहेब जोशी, नाभिक समाज कर्जत तालुका अध्यक्ष दिलीप शिंदे, आगरी सेना कर्जत तालुका अध्यक्ष महेश कोळंबे, खादी ग्रामोद्योग अध्यक्ष शंकर भुसारी, सोनार समाज संघटना पदाधिकारी केतन पोद्दार बेलदार समाज संघटना राष्ट्रीय उपाध्यक्ष भगवान चव्हाण, कर्जत कृषी उत्पन्न बाजार समिती संचालिका शेळके, आगरी समाज संघटना पदाधिकारी रामचंद्र खरमरे आदी उपस्थित होते. उपरोक्त मागण्यांवर राज्य शासनाने येत्या 15 दिवसात निर्णय न घेतल्यास संघटनेच्या वतीने सुरू होणाऱ्या राज्यव्यापी आंदोलनामध्ये कर्जत तालुका सहभागी होईल, असा इशारा यावेळी देण्यात आला. Karjat Live साठी महेश भगत, नेरळ.